हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे नागपंचमी आणि नागपंचमीच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि नागपंचमी सण तर आपण सगळे साजरा करतो, पुरणपोळी वगैरे बनवतो आणि आमचा पण ह्या घरातला पहिला सण होता, तर मग त्यामुळं पुरणपोळी तर बनवायचीच होती. आणि ते सकाळी सकाळी मग देवपूजा वगैरे करून घेत होते. साडी पण घालायची होती, म्हटलं स्वयंपाक वगैरे झाला का मस्त साडी घालू आणि नैवेद्य वगैरे दाखवायला वारुळाला जाऊ आणि मस्त म्हणजे साडी वगैरे घालू. पण खूप उशीर झाला आवरता आवरता, विरा पण मध्ये मध्ये राहत नाही, मग त्यामुळं असंच उशीर होऊन जातो. लहान बाळ असलं की मग पॉसिबल नाही होत, त्यामुळं मग साडी वगैरे घालायचं काही पॉसिबलच नाही झालं, मग त्यामुळं मग साडी नाही घातली. आणि पुरणपोळ्याचा स्वयंपाक राहिला होता, पण आधी पूजा वगैरे करून घेतली. आणि हा दक्षिणावर्ती शंख आहे, बऱ्याच जणांच्या घरात राहत असेल, देवघरामध्ये चांगला असतो देवघरात ठेवलेला. तर आमच्या पण घरात आहे देवघरात दक्षिणावर्ती शंख आणि त्याची पूजा केलेली पण चांगली असते. तर इथे आणि तिथे तुम्ही शेजारी पिंड पण बघू शकता महादेवाची, तर ती पारदर्शी पिंड आहे. आणि आता मी पाठीमागं महादेवाला गेलो होतो घृष्णेश्वर, तर तिकडूनच आणली होती ती पिंड. आणि घरात छोटीशी पिंड चालते, मोठी पिंड नाही चालत. आणि ते पण याची चा याशी चालते आणि अजून माझ्या मते ती दुसऱ्या याची पण चालते ती पिंड. तर पाणी वगैरे घातलं महादेवाला आणि ते पाणी नंतर मग मी बाहेर यालाच विहिरीमध्ये टाकलं किंवा आपण झाडाला पण टाकू शकतो, पण तुळशीला नाही चालत महादेवाचं हे पाणी. आणि तसं कसं आपण देव वगैरे देवांना आंघोळ घातली की ते पाणी शक्यतो तुळशीला वगैरे घालतो, पण मग महादेवाचं नाही चालत. तर त्याच्यामुळं मग हे बाहेर मी विहिरीत टाकलं किंवा झाडाला पण टाकते कधी कधी. आणि त्यानंतर मग पूजा वगैरे झाली आणि स्वयंपाक करायचाच होता पुरणपोळीचा. आणि मम्मीने इथे वीराला घेतलं होतं, कारण की वीरा आधी आधी राहतच नव्हती, कारण की तिला वाटलं कुठंतरी बाहेरच जायचं आहे का आज. आवरलं मम्मीने पटकन थोडंसं मेकअप लिपस्टिक वगैरे लावली की तिला असं वाटतं बाहेरच जायचं आहे. आणि ही अन्नपूर्णा देवी आहे. तर मग वीराला वाटलं बाहेरच जायचं आहे, नंतर तिला असं वाटलं का नेत का नाही आहे बाहेर, सर आवरून तर घरातच बसले. मग त्यावेळेस ती थोडीशी त्रास देत होती. नंतर मग आमचा स्वयंपाक वगैरे करायच्या टायमाला मस्त खेळली, त्यावेळेस तिने काही त्रास वगैरे नाही दिला स्वयंपाक होईपर्यंत. पण तरी पण काही वेळच नाही भेटला साडी वगैरे घालायला, मस्त घालायची होती नागपंचमीच्या सणाला. म्हणजे असं छान वाटतं सणाला वगैरे साड्या वगैरे घातल्यावर, पण जास्त करून पॉसिबल नाही होत जास्त. शिजवून टाका. चला एवढी डाळ शिजवली तर मी कांदा चिरते. एवढं जास्त कांदा कांदा झाला आहे का नाही?
काय?
तर आता ना आम्ही डाळ घेतली आहे, शिजत टाकणार आहे डाळ पुरणच्या पोळीला. आणि आमचा हा पहिला सण आहे या घरातला, म्हणजे इथं आल्यापासून ना हा पहिला सण आहे.
धुवून घे आणि थोडं तेल टाक त्याच्यात.
आणि हळद पुरण मस्त होतं मग त्यामुळं.
मम्मी पाणी पाहिजे नको.
टाक ना अजून थोडं. हम्म. बस, थोडंसं तेल टाक, असं धारवर ओतून नाही जात.
त्याच्यात आहे ना तेल टाकलं थोडंसं, थोडीशी हळद पण टाकायची म्हणजे पूर्ण ना मस्त कलर येतो. डाळ टाकली आता शिजायला, डाळ शिजून द्यायची, भात पण टाकायचा.
धर आता भात दे टाकून. तो कांद्या
हम्म आमची वीरा मस्त खेळत यार, तिला सगळे दिसले ना तर ती भारी खेळत, तिला एकटी एकटीला नाही आवडत.
हे बब्बू काय
शांत
तुझा तुझा कलर आणि किचनचा कलर आज मॅचिंग मॅचिंग आहे.
हा त्याच्यात थोडंसं मीठ टाकलं
काही नाही.
लागल असं म्हणते.
तर आता एक इकडे ना डाळ आणि इकडे भात झालाय. मम्मी आता भज्यांना कांदा चिरते
नाही, मी ना हा भाजायला चिरते ना आमटीला.
हा थोड्याच्या इथं बाजूला.
हम्म मधल्या ह्याच्यावर भाजून भाजायला टाक.
हम्म
तो कांदा बाहेरूनच आणते बाई, परले पुढे येते.
याच्यावर करायच्या का पोळ्या आज?
हा हा त्याच्यावर पोळी.
हो हो हो.
घाबरते तिला, त्याला घाबरते, त्याला घाबरते, असं घाबरायचे नसतं बाबड्या.
असं विराल नेलं दाखवायला.
असं डुशूम नाही घेऊन आता डुशूम. विरा तिला लय आवडते, तिला लय ना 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 तेव्हा ते असं करायला, असं डुशूम डुशूम कर, डुशूम असं डुशूम कर, मी नाही घाबरत म्हणा तुला. तेव्हा तेव्हा ते तेव्हा ते पाय ते पाय ते होतं फुसफुस, तू त्याला घाबरते का? हम्म हा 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 असं कर, डुशुम डुशुम कर त्याला, मग चला जाऊ इथून. कर डुशुम डुशुम कर डुशुम. चल घाबरते आमची विरा खूप तिला. म्हणजे बबडीला लय भीती वाटते कुकरच्या शिट्टीची.
आता नाही वाजणार, आता नाही वाजणार बब्बू. हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
चल आपण त्याला एकदा ढुशूम देऊन येऊ. दे याला ढुशूम दे, दे दे ढुशूम दे, त्या कुकरला ढुशूम दे, दे अशी ढुशूम.
दे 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 याला दे.
तू मला घाबरतो का म्हणा? हा पप्पांनी मारलं बघ, असं मार
बघ मारलं मी त्या टोक्यातच असा बा त्या डोक्यात मारला असं. आ आ आ आ आ आ आ है ना, मारलं त्याला.
मारलं म्हणजे काय त्याला
हा हा.
बंद कर, शिजला असेल भात, किती आता ना घाबरत जावा.
मारला आता झालं.
म्हणून मारला त्या कुकरला आपण मारूनच टाकलं.
काय म्हणती?
त्या कुकरला मारून आता आपण आता नाही घाबरायचे बरं का तू परत. पप्पाने मला ठेवलं होतं का बबलू तुला?
नाही, तिने आता गेली असं.
परत सू केली काय ना बाबा?
डायपर मधून कसं काय करेन हे बा नुसक्या नुसतं घाबरत तुझ्या शेतीला, नुसते घाबरती का?
अरे मग डायपर दूध प्यायचे आता, चला.
तर कांदा आहे ना भाजून घेतला तव्यावरती कट करून सारासाठी.
आता याच्यात काढून घेऊ. पूर्ण चाळण होती ना आपल्याला.
आहे ना.
आणि हे पाणी आपण साराला पण वापरणार आहे. तर इथे ना आपण कांदा भाजून घेतला, खोबरं, लसूण आणि थोडीशी डाळ, त्याचं पाणी पण वापरणार आहे आणि कोथिंबीर. त्यानंतर खोबरं ते सगळं बारीक करून घेणार आहे. तर तेल टाकून घेणार आहे. त्यानंतर आहे ना हा मसाला त्यामध्ये आधी हे करून घ्यायचा परतून. कधी कधी आपण ते लाल मसाले ते पण आधी टाकू शकतो, पण जर तेल जास्त गरम झालं ना तर ते जळतात मसाले, त्यामुळे हा मसाला पण आधी परतून घ्यायचा. मस्त तेलामध्ये परतून घ्यायचा. त्यामध्ये परतवतानाच थोडीशी कोथिंबीर ॲड करायची, नंतर पण टाकणार आहे आपण, आणि आता पण टाकायची. आणि आता हे मसाले, तर इथं मीठ घेतले, लाल मिरची पावडर, धना पावडर आणि गरम मसाले, कोथिंबीर मसाला. तर आता पुन्हा मग ते मसाले आणि आधीचा मसाले मिक्स करून घ्यायचा चांगला, तेलामध्ये छान परतून घ्यायचा. त्यानंतर हे जे पाणी होतं ना आपलं ते टाकायचं, डाळीचं पाणी.
तर मी हे करते ना, हा म्हणजे वेलदोडे कुटायचे.
तर आता आहे ना इकडं सार मस्त उकळतोय, तुम्ही बघितलं असेल मस्त तो उकळतोय. तोपर्यंत आता इकडे ना कांद्याची तयारी करून घेऊ भज्याची. त्याला कांदा आणि कोथिंबीर किती मोठे टाकायचे म्हणजे भजे छान लागतात.
आणि आता इथे
आणि थोडी कोथिंबीर ठेवली, थोडी ठेवली जर आपल्याला साराला थोडी वरून टाकायची असेल तर आपण टाकू शकतो. टाकले. त्याच्यानंतर थोडासा ओवा, त्याच्यानंतर मीठ, त्याच्यानंतर थोडीशी हळद, तर थोडा एकदम थोडासा टाकायचा. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आधी असं. थोडं जर पातळ पीठ केलं ना भजी खायला पण छान होते आणि टेस्टी पण होते आणि कुरकुरीत होते. आणि जास्त जर घट्ट निबर पीठ असलं ना तर ते भजी ना खायला म्हणजे निब्बर लागते जास्त.
गुळ आधी चिरून घेतला आणि असं बारीक बारीक करून कालून घ्यायचा, आपल्याला जितका पाहिजे तितक्या मापाने. हे सुंठ टाकून घेते, येलदोडे आणि सुंठ. आणि आता आहे ना असं परतून घ्यायचं.
हां,
डाळ इतकी मस्त शिजली ना, प परतवता परतवताच बारीक होते. हे बघा, आणि चाळणीतून तर इतक्यात बारीक होऊन जाईल. लय भारी शिजली डाळ. बघा आता असं मस्त परतून घेतली ना तर चव बी चांगली लागते आणि असं परतवता परतवता बारीक बी होऊन जातं.
आता या ठिकाणी चालू आहे बारीक करायचं काम. पुरण बारीक म्हणजे चाळणीतून डायरेक्ट भोगा.
हा डायरेक्ट भुगा. काहीतरी वाटी घेते. हा वाटी वाटी.
ओके.
हा यांनी पटकन होतो खरंच.
आज मम्मी पोळ्या बनवती आहे ना वीरा? आज सगळा स्वयंपाक मम्मीने बनवला बाई. मम्मीची तर कमालच झाली. अख्खा स्वयंपाक मम्मीने बनवला. पाय दुखले असेल ना?
नाही.
काय
पायच दुखले असेल. मम्मा खोटा बोलती.
तिचे
पुरणपोळीचा स्वयंपाक बाई सगळा तिनेच केलाय आज, मग तिची पाय दुखणारच आहे.
माफ करा.
मी वीराला मागाशीच म्हणले आहे ना वीरा, आज आम्ही दोघी तर नुसते मोकले मोकले हिंडतो, वरण झोका खेळायला गेलो आहे ना.
मीरा
आणि वीरा जातच नाही कोणाकडं, आजीच लागत तिला.
विराला फक्त आजी लागती.
हा आजीच लागत. आणि योगा योगान बघ ना, आमच्या आम्ही दोघी मॅचिंग मॅचिंग पण आम्ही ठरवलं पण नव्हतं.
हा बाई, आम्ही दोघांनी
पॅन्ट सुद्धा आहे, पॅन्टी सुद्धा आहे, पॅन्टी सुद्धा मॅचिंग.
खरंच का?
तू अचानकच दिली ना.
हा,
आम्ही दोघी मॅचिंग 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 आहे ना.
ठरवून नाही दिली.
हा माझी वीरा लय हुशार आहे. झोका खेळायला चाल म्हणते आता परत आहे ना वीरा? झोका खेळायला चाल म्हणते बाई. झोका खेळायला जायचं आणि मस्त आहे त्या पोळ्या खायच्या आता. आणि आजीला पण डबा द्यायचा आहे आता. अश्विनी पुरणपोळ्या बनवल्या का आजीचा डबा भरून देऊ आणि पप्पांना जेवायला बोलू आणि मग आहे ना आपण नंतर जेवू आहे ना वीरा? हा तू जाते बाबाचा डबा घेऊन? नाही, बाबाला इकडे बोलवायचं जेवायला, आजीचा डबा द्यायचा.
आजीला डबा द्यायचा आहे.
गॅस फुल कर म्हणजे तवा तापून, तवा ताप फुल कर गॅस.
नाही लाटून होऊ दे ना तिला.
अशाच होते पोळ्या. पुरण जास्त असल्या मग असंच होतं. टाक आता. पापा कुठे? पापा पापा कुठे पिल्लू? पापा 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 कुठे? कुठे तुझे पापा आहे? कुठे तुझे पापा कुठे? हे आहे का? ते काय करते? काय करते? तुझे व्हिडिओ काढते? हा मार त्याला, मार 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 त्याला, मार मारा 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 मारा. हा
तर आता झालंय, आता आहे ना
तुकडा तोडून टाका आधी, गरम झालंय का बघ तेल.
किती गरम झालंय दिसतंय ना लगेचच. तुमचा तुकडा कुठं राहिला बघितला.
मस्त झाली हा.
आता सगळ्या कुरड्या तळून घेणार आणि मग भजी तळणार.
ओलसर आहे ना वातावरण आता, त्याच्यामुळं असं होतं.
हम्म. आता लगेच भजे तळून घेणार.
हा सांगितलंय, पाठवते ते. छकुला सलाईन चालू होतं वाटतं ना.
परत घ्या वाटलं असतं याचा एखादा. आधीच लई कमी भजी होते. काय वाजलं?
निवद मीच केले आणि निवद पण मीच भरते. आता हे स्टार कितीला हो ही बरणी?
साडेचारशे.
लय भारी तूप आहे बरं का, प्युअर.
देव तर खात नाही, पण ते सगळं करावं लागत ना.
मग देव काय वासाचं भुकेलंय. तिकडे विहिरीच्या तिकडे ठेवते हा एक कुत्र्याला.